आई, मला आता ह्या जॉबचा लय कंटाळा आलाय ग. आता मी ठरवलं की स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा.
अरे वा, छान आयडिया आहे. कर बिंदास तू.
आई, पण एक प्रॉब्लेम आहे ग.
आता काय? आणि बिझनेस स्टार्ट करायच्या आधीच नायरा लावलं तू.
नायरा नाही ग लावत मी, पण मला सांग, एवढा बिझनेस स्टार्ट करायचा म्हटल्यावर एवढा पैसा आणायचा कुठून?
तू पैशाची काळजी कशाला करतो? ही सटवी कशासाठी आहे? हिला सांग हिच्या बापाकडून घ्यायला, नाहीतर लग्नात हुंडा कमीच दिलाय, फेक लागल्यागत. बिनधास्त तो तुझ्या बिझनेससाठी पैसे माग तिच्याकडे.